हां, इथं असं मागे याला इतकी सुंदर डिझाईन आहे. साडी पण आहे, हेही दाखवते. एम्ब्रॉयडरी आहे ना, त्याची फिनिशिंग खूप सुंदर आहे जेव्हा, आणि त्याला अशी बॉर्डर आहे. वर्क तुमच्या लक्षात येते का बघा. हा असा असे असतात की त्याचं फॅशन नेहमीच असते. बाणचे बटन आहेत जे गळा आहे आणि हे जी बॉर्डर आहे खालच्या बाजूला होती ती वेगळ्या साड्या घेण्याचा प्रयत्न करा दिवाळीसाठी. आणि इथे ही अशी डिझाईन, ही ॲक्च्युली खूप जुनी डिझाईन. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. फॅनचा आवाज येईल तुम्हाला. दिवाळीसाठी जे ब्लाउजेस शिवलेत, बरेचसे शिवलेत, पण जास्त काय मला ते शूटमध्ये म्हणजे शूट करायला जमलं नाही. पण हे थोडेसे वर्क वेगळे आहेत रेडी ब्लाऊजवरती. आता वर्कचं फॅशन खूप आहे, म्हणजे आज तरी दाखवूया असं म्हणून ह्याला सुरुवात केले. बघूया किती जमतात, कारण ऑर्डर पूर्ण करण्यात आणि आधीचे जे व्हिडिओ केले ते एडिट करण्यातच वेळ जात आहे, तर असं चाललं आहे. हे साडी पण आहे, हेही दाखवते. आणि ह्याच्यामध्ये तर आपण आता ज्या साड्या काही घेतोय तर त्याच्यामध्ये शक्यतो वर्कवाले ब्लाऊज आता खूप फॅशनमध्ये आहेत, नाहीतर प्लेन असतील तरी आपण वर्क करून घेतो. हे स्लीववरती असं पूर्ण टिकली वर्क आहे आणि ह्याला अशी बॉर्डर आहे, तर खूप सुंदर आहे. कटोरी आहे, साईज I think 38चा हा ब्लाऊज आहे, त्यामुळं डमीला बघा असं पोतं घातल्यासारखं होतं आहे. आणि हा गळ्याचा शेप तुमच्या लक्षात येतो, एकदम राऊंड आणि व्यवस्थित बसतो. ह्याच्यामध्ये जे एम्ब्रॉयडरी आहे ना, त्याची फिनिशिंग खूप सुंदर आहे. जेव्हा साड्या घेतो ना, तर असे अगर ब्लाऊज भेटलं तर आपणाला वर्कचं खर्च राहतं, म्हणजे वाचतं आणि ब्लाऊजसुद्धा वेगळं असं लुक येतं. आणि ब्लॅक आहे तर कशावरही चालेल. ह्याची साडी पण खूप सुंदर आहे. आणि हे असं मागे याला इतकी सुंदर डिझाईन आहे ह्या ब्लाऊजला, तुम्ही पाहू शकता. हे अगर मी नॉर्मल ब्लाऊजला पण वर्क करायला गेले तर हे 1000च्या खाली बसणार नाही, हे मी तुम्हाला सांगते, कारण मी वर्क करून घेते त्यामुळं ते मला माहिती आहे की त्याचं रेट काय आहे. हे एम्ब्रॉयडरी, हे टिकली सिक्वेन्स आहे आणि हे ब्लाऊजमध्ये असेल तर आपणाला खरंच खूप परवडतं. आणि आता खूप इतके वर्कचं फॅशन आहे. तर असा हा ब्लाऊज शिवून रेडी आहे. ह्याच्यावरची साडी दाखवते. डमीला मी नंतर जेव्हा तिथं सेट करेन आणि साडी बी हे करेन तेव्हाच ती पूर्ण तुम्हाला दिसेल. तर साडी ब्लॅक आणि नेव्ही ब्लू असा मिक्स आहे, थोडासा ग्रे सेट दिसतो आणि लायनिंग आहे त्याच्यावरती, आणि त्याला अशी बॉर्डर आहे. हे तुम्ही पाहू शकता, नेट आहे पूर्ण आणि ते लावलेलं आहे. ही पूर्ण खालची बाजू आहे अशी, एंडिंगपर्यंत कुठंही ते मोठी बॉर्डर नाही. आणि हे बऱ्यापैकी हा इतकाच कपडा ठेवला आणि तिथून त्यांनी लेस लावले, त्यामुळं एक लुक छान येतो त्याला. नाहीतर बऱ्याच ह्याच्यामध्ये एक 1.5-2 मीटरनंतर जेव्हा ते लेस लावण्यात येते तर बॅकने दिसतं, म्हणजे आपण जे नेसतं हे करतो. त्यानंतर पदराच्या साईडला थोडी हेवी बॉर्डर आहे, हे तुम्ही पाहू शकता. टिकली सिक्वेन्स आणि एम्ब्रॉयडरी धागा वर्क दोन्हीचं मिळून आहे. तर साडी खूप सुंदर आहे. ही साडी नाशिकवरून घेतलेली आहे ज्यांची आहे. आणि हे वरच्या बाजूला हे असं आहे वर्क, तुमच्या लक्षात येते का बघा. हा असा पूर्ण असा हेवी आहे आणि खालच्या बाजूला कमी आहे. तर हे जिथपर्यंत आपलं आपण पदर घेतो, कमरेला खोचतो तिथपर्यंत असं आहे. आणि फिनिशिंग बघा. ह्या साडीची किंमत किती आहे मला माहिती नाही, ह्याचा लेबल होता पण मी तो काढला आहे. तर हे आता मी डमीला सेट करते, त्यानंतर नाहीतर डमीला नंतर सेट करते. अजून एक साडी ती दाखवते, मग दोन्ही एकदा सेट करते मी. आपली नेहमी ह्याच्यात असणारे म्हणजे काय बोलतात, नेहमी आपल्याकडे असणारी ती साडी म्हणजे बांधणी. आणि हे दोन जे आहेत हे तुम्ही पाहिले असतील की नाही माहिती नाही. हा ब्लॅकमध्ये ह्याचा व्हिडिओ मला वाटतं मी केला होता, असा कलर आहे. आणि हा जो आहे हा ब्लाऊज, तर ह्याला असं नॉर्मली हे करून ह्याला मागे असं डिझाईन केलेलं आहे. हे पण मला वाटतं शूटमध्ये घेतलेलं आहे. आता ते काय हे करणार नाही. जर साड्या ज्या आहेत बांधणी काय अशा असतात की त्याचं फॅशन नेहमीच असते. बांधणी साडी आणि ह्याचे काठ हां दोन्ही बाजूनी सेम आहेत. आणि इथं कमी नाही, नाही एकाच बाजूला आहे, एका बाजूला छोटा आहे. काय झालं? बाबा हवेत, हां थांबा. तर ही बॉर्डर एका साईडला छोटी आहे आणि ही बॉर्डर मोठी आहे जरीची आणि ऑरेंज पिंक शेड आहे ह्याच्यामध्ये, खूप सुंदर दिसतं. आणि व्हाईट जे बांधणीची ही आहे डिझाईन, हे बघा. अशी साडी नॉर्मली नेहमी चालते. त्याच्यावरती रनिंगच ब्लाऊज आहे, पण बुट्ट्या नाही आहेत, प्लेन आहे. साडीला एका बाजूला मोठं काठ आणि एका बाजूला छोटं काठ होतं. तर त्याची डिझाईन त्यांनी काठ जे हेवी आहे ते म्हणजे जास्त मोठं असलेलं ते वापरायला नको सांगितलं आणि छोटं वापरायला सांगितलं. स्लीवला असं वापरलं, ते बोलतो खूप जरी वाटेल. आणि त्यांनी जी एक डिझाईन दिली होती त्याला ते मागे असं म्हणजे ते डिझाईन त्याच्यात बसत होते. नाहीतर मी त्यांना बोलले की ह्याच्या पट्ट्या जोडून मी करते, पण ते हे बोलले की नाही असंच करा. आणि त्याच्यानंतर इथं ह्याला बटन लावायचे आहेत, जे बटन आत्ता नाही आहे, भेटले नाही आहे. ते एक दोन असे बटन आहेत जे स्टोनचे आणि मागे असा हा गळा आहे, सुंदर असा गळा आहे. आणि ही जी बॉर्डर आहे खालच्या बाजूला होती ती व्यवस्थित ह्याच्यामध्ये सेट झाली. डिझाईन खूप सुंदर दिसते आणि असेही स्लीव छान दिसतात. मोठे काटे असलं तरी छान दिसतात, पण कोणाकोणाला ते नको असतं, कोणाला असे हवे असतात. तर ह्याला इथे मी तुम्हाला हे स्लीव अशीच दाखवते तर तुमच्या लक्षात येईल. हे असं पप आहे इथे थोडंसं आणि हे इथे आहे. तर आता मला तर हे खूप लूज होणार आहे यस. आणि इथे ही अशी डिझाईन, ही ॲक्च्युली खूप जुनी डिझाईन, माझ्या लग्नाच्या वेळेस माझ्याकडे हा ब्लाऊज आहे, म्हणजे 30 वर्षाची डिझाईन परत आला. जुनं ते सोनं म्हणतात ना, असा प्रकार आहे. तर दोन्ही हे ब्लाऊज मी जवळून दाखवले. आता बॅक कॅमेराने आपण साडी सेट केल्यानंतर कसा लुक येतो ते पाहूया. असा हा लुक येतोय आणि ही डिझाईन खूप सुंदर दिसते, हे पहा. तर असे काहीतरी थोडे वेगळ्या साड्या घेण्याचा प्रयत्न करा दिवाळीसाठी. व्हिडिओ उशिरा येईल असं मला वाटतंय, आपण हे दिवाळीसाठीच आलेले ब्लाऊज आहेत. वेगळ्या साडी आहे ही, म्हणजे ही आणि एक जी नेहमी आपल्याकडे असते ती दाखवावं म्हणून मी हा असा विचार केला. पण ठीक आहे, चालतं, लेट तर लेट, आता नाही परत कधी तर घेऊ. आता कुठं खास दिवाळीसाठी घेतो, नेहमी घेतो. कुठं तरी गेलो, आवडलं, चालेल. फटाक्यांचा आवाज येतोय, आवडलं तर आपण घेतोच पटकन साड्या. असं दिवाळी पाडवा असं नाही आहे, पण तरीही दिवाळीसाठी किंवा काही सणांचं महत्त्व असतं तेव्हा नवीन कपडे घेण्याची आपल्याकडे प्रथा आहे जुनी. जुन्या ह्याच्यामध्ये सणावारालाच एक दोन साड्या घेण्यात यायच्या आणि बिलकुल आधेमध्ये खरेदी करायचं नाही. कपाट कधी भरलेलं नसायचं, छोटीशी पेटी असायची लोखंडाची आणि त्यात 4 साड्या किंवा 2 साड्या हे एवढ्याच असायच्या. पण आत्ता बापरे, एक साडीचा नंबरच लागत नाही. त्यात आमच्यासारख्यांचं तर कामच असणारे जे साड्या जास्त वापरत नाहीत, तर साड्या तसंच घ्यायचं, एक दोनदा घालायचं आणि ठेवून द्यायचं. बघा तसं मी विषय दुसरा सांगायला लागले. आवाज बघा, थांबा आपण बाहेरून बघूया. नाही नको. आत्ता ह्या ब्लाऊजची डिझाईन दाखवते. गळा थोडासा छोटा आहे पण दिसतोय तो सुंदर असा ब्रॉड असल्यामुळं. आणि ही अशी एम्ब्रॉयडरी, हा डिझाईन असा दिसतोय. ॲक्च्युली ह्याला पायपिंग पण घेऊ शकतो, पण ह्याच्यामध्ये पायपिंग हा एकदम असा बांधणीचा कपडा सिल्क लूज असल्यामुळे पायपिंग बसत नव्हते, मग नॉर्मलच घेतलं आहे. पण ह्याला खूप वेळ जातो हेही सांगते. आणि ही डिझाईन त्याच्यावरती अशी एकदम सुंदर बसले. तर असा हा ओव्हरऑल ब्लाऊज आहे.
ही अशी दिसते साडी, खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. ऑरेंज आणि पिंक आपण विचारही करू शकत नाही. नॉर्मली मी ग्रीन जास्त बघितलं आहे, बांधणीमध्ये रेड जास्त बघितलं आहे जे बॉर्डरमध्ये, पण हा पिंक ऑरेंजसुद्धा खूप सुंदर दिसतो. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कळेल बांधणीचं मध्ये मध्ये कुठं झालेलं नाही आहे डिझाईन, कारण हे हातावरती करतात, त्यामुळे मध्ये मध्ये कुठं कुठं ती डिझाईन लहान मोठी अशी वेगवेगळी दिसते. आणि ही काठ अशी खूप सुंदर असल्यामुळे खूप लुक ह्याचा छान येतो आहे. तर अशामध्ये सुद्धा तुम्ही दिवाळीसाठी साड्या घेऊ शकता. तर एकतर मी डिझायनर जी आहे ती दाखवले आणि त्यानंतर ही दाखवले. लोक बाहेर फटाके फोडतायत, फराळ करतायत आणि आम्ही शिलाईचं काम करतो. आम्ही सगळं दिवाळी एन्जॉय करणार आहे, पण हे काम खूप महत्त्वाचं असतं आहे. सगळ्यात आधी आपलं काम, कारण सगळ्यात जास्त गर्दी बिजी म्हणजे टेलरांचं आयुष्य सीझनमध्ये हे सगळं करणं, ते सगळं करणं आणि घर पण करणं, मस्तपैकी हे करणं. तुम्ही माझे दिवाळीचे व्हिडिओ पाहतीलच, तुम्ही दरवेळेस पाहता, तर कसं मॅनेज करते हे मी बऱ्याचदा सांगते. थांबा, इथे समोर दिसतं की नाही तुम्हाला, एक मिनिट. हां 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 हां, हे पहा, हां इथंच आहे. म्हणजे आमची जी बिल्डिंग आहे त्याच्या मध्यभागी गार्डन आहे, भरपूर जागा येते खुली. आणि त्यानंतर त्या साईडला फटाक्यांचं लहान मुलांना घेऊन एन्जॉय करणं चालू आहे. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.